शिर्डी साईंबाबा संस्थान ट्रस्टला विक्रमी दान. शिर्डी साईंबाबा संस्थान ट्रस्टने नुकत्याच संपलेल्या शिर्डी महोत्सवात विक्रमी दान जमा केल्याची माहिती दिली आहे. ख्रिसमसची सुट्टी, नवीन वर्षाचं स्वागत आणि जुन्या वर्षाला निरोप देण्यासाठी 25 डिसेंबर 2024 ते 2 जानेवारी 2025 या कालावधीत शिर्डी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या ९ दिवसांच्या उत्सवात तब्बल ८ लाखांहून अधिक भाविकांनी साईंबाबा दर्शन घेतले आणि १६.६१ कोटी रुपयांचे दान केले. रोख रक्कमेव्यतिरिक्त भाविकांनी 54,49,686 रुपये किमतीचे 809.220 सहस्रांश ग्रॅम सोने आणि 9,93,895 रुपये किमतीचे 14 किलो 398 ग्रॅम चांदीही दान केली. ट्रस्टने दिलेल्या माहितीनुसार ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये भाविकांनी toll pass, debit credit card, online cheque, DD आणि मनी ऑर्डरद्वारे 1,96,44,200 रुपये दान केले, तर 4,65,73,698 रुपये रोख स्वरूपात जमा झाले. एकूण 15,97,37,281 रुपये रोखीने प्राप्त झाले. साईंबाबा संस्थान ट्रस्टने सांगितले की प्राप्त झालेले दान साईंबाबा रुग्णालय आणि साईनाथ रुग्णालय, साई प्रसादालय मोफत भोजन, संस्थेच्या विविध शैक्षणिक संस्था, बाह्यरुग्णांसाठी दान, साईंच्या सुविधेसाठी विविध उपक्रम आणि विविध सामाजिक कार्यांसाठी वापरले जाईल.